घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये इकडे आता जानकी इंटरव्ह्यूसाठी आलेली असते. जानकी ज्या वेळेला इंटरव्ह्यूसाठी येते त्यावेळेला जानकी आता मात्र इकडे आलेली आहे हे ऐश्वर्यापर्यंत पोहोचतं. मग ऐश्वर्या गाडी साफ करण्याचं काम जानकीला देते. त्याच वेळेला इकडे आता जानकीला पार्किंग लॉटमधल्या गाड्या साफ करण्याचं काम मिळतं आणि जानकी म्हणते, माझी तर अकाउंट डिपार्टमेंटला नेमणूक झालेली आहे ना. यावरती तो आता पिऊन सांगायला लागतो, हे बघा मॅडम, मला काही त्यातलं माहीत नाही आहे, तुमचं अकाउंट डिपार्टमेंटसाठीचंच रिझ्यूम होतं, पण पण इकडे आता तुम्हाला या गाड्या आधी साफ करायला सांगितल्यात. जानकीला काहीच कळत नाही की असं का? आणि जानकी मात्र प्रामाणिकपणे काम करायचं, काहीही करून आपल्याला जॉब मिळायला पाहिजे या कारणासारखी या कारणासाठी मूर्खासारखी तिकडे आता गाड्या पुसायचं काम करते. पण हे ऐश्वर्याचं कारस्थान असतं हे ज्या वेळेला सारंगची गाडी तिला दिसते त्यावेळेला तिला ते समजतं. ज्या वेळेला सारंगची गाडी समोर येते आणि जानकी पुसत असते, सारंगला सुद्धा ते खूप वाईट वाटतं. पण बायकोचा बैल झालेला सारंग या सगळ्यामध्ये काहीही करू शकत नसतो. त्याला या सगळ्यामध्ये आता मात्र आपण काय करतोय, काय चुकतंय याच्याबद्दल काहीच कळत नसतं. त्याच वेळेला सारंग उठून बाहेर जाणार तर ऐश्वर्या त्याला मुद्दामच थांबवते आणि खबरदार, कुठेही काही जायची गरज नाही आहे असं म्हणत ऐश्वर्या त्याला थांबवते. त्याच वेळेला आता मात्र इकडे जानकीच्या समोर ती येते आणि तिला एक रुपया देते. जानकी सांगते, हाच रुपया हळदी कुंकवाचा आता तुला मी या सगळ्यामध्ये मात देणार. आता जानकी घरी येते. त्याच वेळेला जानकी आता येता येता मालकांना विचारायला येते. ती मालकांना सांगायला येते की तुम्ही मला जॉबवरती ठेवलेत तर गाड्या पुसण्याचा हा जॉब आहे का? यावरती सांगतात, नाही नाही, काहीतरी चुकून झालं असेल, म्हणजे या सगळ्यामध्ये आमच्या आमच्याकडून तुम्हाला आम्ही गाड्या कशा काय पुसायला सांगू? नाही, खरंच आम्ही तुम्हाला काही असं काम देणार नाही आहे, पण काहीतरी गैरसमज झाला असेल ऐकण्यामध्ये म्हणा किंवा या सगळ्यामध्ये तुम्हाला सांगण्यामध्ये म्हणा, त्यामुळे तुम्ही उगाच गैरसमज करून घेऊ नका, उद्यापासून कामावरती या. आता मात्र हे ज जानकीला सांगून इकडे तो मालक लगेचच ऐश्वर्याला पुन्हा कॉल करतो. ऐश्वर्याला तो सांगतो की या सगळ्यामध्ये त्यांना ठेवायचं आहे ना कामावरती. यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, तुम्ही त्यांना सध्या तरी कामावरती ठेवा, पण त्यानंतर काय करायचं ना ते मी तुम्हाला सांगते. या सगळ्यामध्ये तिची अशी काही बदनामी झाली पाहिजे की पुन्हा पुन्हा ती उठलीच नाही पाहिजे. यावरती तो माणूस सांगतो ठीक आहे. तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्या सगुणाला बोलवते. सगुणा तोपर्यंत बरी झालेली असते. ऐश्वर्या तिला म्हणते, काय आत्ता तरी माझ्यासाठी काम करणार आहेस की नाही? यावरती सगुणा म्हणते, हो तर तुम्ही सांगा, या जानकी वहिनीने काय मला बरं केलं, पण त्या सगळ्यामध्ये तुमच्याच इकडून असलेली जी गोष्ट होती ना, तुम्ही त्यांना ह्याच्यासाठी केलं ते त्यांचा घाव उलट मी झेलला, त्यामुळे त्यांना मला बरं करणं गरजेचंच होतं. पण या सगळ्यामध्ये तुमचं काम सोडून मला कसं चालेल? मला या सगळ्यामध्ये पैसे तर हवेच आहेत ना. असं म्हणत इकडे आता सगुणा सगुणा सांगते, तुम्ही मला जे काम सांगाल ते काम करायला मी तयार आहे. यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगते, आता कसं बोललीस? या सगळ्यामध्ये जी माणसं पैशाला हपापलेली असतात ना, ती आयुष्यात कधीसुद्धा बदलत नाहीत. ही पण गोष्ट तितकीच खरी आहे. असं म्हणत ती आता सगुणाला सांगते, एक काम करायचं, जानकी ज्या कामासाठी बाहेर जाते ना त्यावेळेला जानकी कामावरती जाईल, मग तिला येण्यासाठी लेट होणार आहे आणि त्याच वेळेला तू तू ओवीकडे लक्ष ठेवायचं, कारण मी ओवीला किडनॅप करणार आहे. ओवीला किडनॅप करून या जानकीला धडा शिकवणार आहे, कारण या सगळ्यामध्ये नानांना सुद्धा एक दहशत बसावी असा ऐश्वर्याचा हेतू असतो. हा ऐश्वर्याचा हेतू आणि ओवीला किडनॅप करायचा आहे, त्यासाठी तू मला मदत करायची. तू या सगळ्यामध्ये कदाचित तुझ्याकडे ओवीला सोडतील किंवा काहीही ते करतील, जर जानकीला उशीर होणार असेल तर मग ओवीला कशा पद्धतीने गायब करायचं त्यात तू मला मदत करायची. यावरती सगुणा म्हणते, ठीक आहे, मी या सगळ्यामध्ये नक्की तुमची मदत करीन. आता सगुणाने मनाशी ठरवलेलं असतं की या बाईने मला जाळण्याचा प्रयत्न केला आणि ज्या बाईने तिच्याकडचे पैसे भरून मला वाचवलंय, या सगळ्यामध्ये मी तिला कधीही धोका देणार नाही. या आता ऐश्वर्याचं कारस्थान उघडं पडलंच पाहिजे. या ऐश्वर्याला आता मी अजिबात सोडणार नाही. आणि मग मात्र आता इकडे सगुणा मनाशी निश्चय करते, कितीही काही झालं तरी ऐश्वर्याची भांडेफोड करायची. मग मात्र तिकडे गुलाब येतो. गुलाब सगुणाला बोलतो, काय झालं? सगुणा म्हणते, हीच संधी आहे, आता मी या सगळ्यामध्ये ऐश्वर्याची भांडेफोड करणार आहे. ऐश्वर्याने जे मला सांगितलं ना ते सगळं सगळं मी आता आई साहेबांना सांगणार आहे. त्यावरती गुलाब म्हणतो, थांब, असं सांगू नकोस, असं सांगितलंस तर ऐश्वर्या मॅडम तुझ्यावरती पुन्हा काहीतरी हे करतील. त्यामुळे आता या सगळ्यामध्ये आपण अवंतिका मॅडम आणि सौमित्र भाऊजी यांची मदत घेऊ. यांची मदत घेतल्यावरती मग मात्र आपण आधी दोघांनाही सांगूया, या दोघांनाही विश्वासात घेऊ आणि मग या सगळ्यामध्ये आपण आता हे करूया. असं म्हटल्यावरती इकडे आता आता इकडे सगुणा अवंतिकाची भेट घेते. अवंतिकाची भेट घेऊन ती आता सांगायला लागते, अवंतिका मॅडम मला तुम्हाला सांगायचं आहे, इकडे ऐश्वर्या मॅडमनी खूप मोठं कारस्थान केलेलं आहे आणि या कारस्थानामध्ये त्या ओवीला त्रास देण्याचा प्रयत्न करणार आहेत.
असं म्हटल्यावर ती अवंतिका म्हणते, तू काळजी करू नकोस, मी सौमित्राला सांगते. पण या वेळेला फक्त आपल्याला ओवीला वाचवायचं नाही आहे, तर आपल्याला या वेळेला आईंच्या समोर तिचं सत्य आणायचं आहे. बाकी नाना का बोलत नाही आहेत का नाही आहे हे मला माहीत नाही आहे, पण मागच्या वेळेला सुद्धा तिने या लोकांना जाळण्याचा प्रयत्न केला आणि आत्ता ती ओवीच्या जीवावरती उठले, तर आता आपल्याला या सगळ्यामध्ये तिचं भांडं फोडायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती इकडे आता ती सांगायला लागते, मी तुला सांगते तसं कर, ती जे तुला सांगेल ना त्या सगळ्यामध्ये तू होला हो म्हण. तू होला हो म्हटलीस ना की मात्र मला सगळा प्लॅन फोन करून सांग. हे सगळं मला कळलं ना की मी ताबडतोब तिकडे आता आईंना घेऊन पोचते आणि ऐश्वर्याला रंगे हात पकडते. असं म्हटल्यावरती सगुणा सांगते, ठीक आहे मॅडम, मी सगळंच्या सगळं तुम्हाला डिटेलमध्ये कळवीन. मग आता अवंतिका सौमित्रकडे येते. सौमित्रकडे आल्यावरती इकडे आता अवंतिका सौमित्राला सांगायला लागते, बघितलं सौमी, मला ना सगुणाने हे सगळं सांगितलंय. सगुणा इकडे आली होती आणि सगुणा मला सांगत होती की या सगळ्यामध्ये आता तिने ओवीला किडनॅप करायचा प्लॅन केलाय. त्यावरती सौमित्र म्हणतो, बाद झालं, आता कोणत्याही क्षणी तिचं काही ऐकायचं नाही. अवंतिका सांगते, हो, या ऐश्वर्याला धडा शिकवायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आईंच्या समोर हिचं सत्य आणायचं. आता इकडे सौमित्र विचार करतो आणि तो म्हणतो, एक काम कर, सगुणाला तू सांगितलंस ना की कायम ओवीच्या सोबतच राहा. यावरती अवंतिका म्हटली, हो, तिने सांगितलंय सगुणाला की ती ज्या वेळेला ओवीला किडनॅप करेल, ज्यावेळेला जानकी वहिनी कामाला जातील, ऋषिकेश दादा बाहेर जातील, त्यावेळेला सगुणाला कदाचित ते लक्ष ठेवायला सांगून जातील, मग त्याच वेळेला ओवीला किडनॅप करण्याचं प्लॅनिंग आहे. पण मी सगुणाला सांगितलेलं आहे की या सगळ्यामध्ये तू तिला अजिबात म्हणजे तिला अजिबात आपल्या डोळ्यासमोरून बाजूला जाऊ देऊ नकोस. असं म्हटल्यावरती आता सौमित्र सांगायला लागतो, ठीक आहे, मग आपण आता एक काम करूया. आता त्या ठिकाणी ज्या ठिकाणी हिने आता ओवीला किडनॅप करायचा प्लॅन केलाय ना, आपण तिकडे आईला घेऊन जायचं. यावरती अवंतिका म्हणते, हो, आता बस झालं, ह्या सगळ्यामध्ये हिची भांडेफोड करण्याची हीच वेळ आहे. असं म्हणत अवंतिकाने आता सौमित्राला सगळं सांगितलेलं असतं. त्यावरती सौमित्र अवंतिकाला सांगायला लागतो, हे बघ, आता आपल्याला थांबायचं आहे, इथेच आपण आता बरोबर ऐश्वर्याला अडकवायचं, तू आईला जाऊन. मग अवंतिका जानकीला फोन करते आणि जानकीला सांगायला लागते, आता माझ्याकडे खूप मोठा प्लॅन आहे, ऐश्वर्याने ओवीला किडनॅप करण्याचा प्लॅन केला. जानकी घाबरते. यावरती अवंतिका आता सांगायला लागते, तुम्ही काळजी करू नका आणि या सगळ्यामध्ये घाबरू तर बिलकुल नका, कारण कसं आहे ना, या सगळ्यामध्ये आता आम्ही खूप मोठं प्लॅन केलं आहे, मी आणि सौमीने, आपल्या आईंसमोर सगळं सत्य आणायचा. त्यामुळे तुम्ही ज्या वेळेला जॉबसाठी जाल त्यावेळेला मी आता ह्या ऐश्वर्याला रंगेहात पकडणार आहे आणि तिचं प्लॅनिंग जे असेल मी तुम्हाला कळवेन. त्यावेळेला तुम्हीसुद्धा कामावरती न जाता थांबा, कारण आता ऐश्वर्याचं भांडं फोडण्याची वेळ आलेली आहे. असं म्हटल्यावरती अवंतिका सुमित्राला घेऊन बाहेर पडते. सुमित्राला अवंतिका सांगते, आई आज माझ्यासोबत बाहेर चला. यावरती सुमित्रा म्हणते, का गं? अवंतिका सांगते, आज तुम्हाला मी खूप मोठ्या सत्याचा उलगडा करणार आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, काय? अवंतिका सांगते, आता तुमच्या डोळ्यावरची पट्टी उघडणार आहे. नानांनी का जानकी वहिनीचं नाव घेतलं असेल याचा साधारण तुम्हाला अंदाज येईल, तुम्ही फक्त चला. सुमित्रा आता म्हणते, ठीक आहे. मग सुमित्रा आता इकडे अवंतिकासोबत निघ आता सुमित्रा अवंतिकासोबत निघाल्यावरती अवंतिका ओवीला आपल्या ताब्यात घेते आणि जो ऐश्वर्याचा प्लॅन असतो तो फ्लॉप करते. ऐश्वर्या माणसांना घेऊन ओवीला किडनॅप करायला निघालेली असते. अवंतिकाने ओवीला आपल्याकडे खेचत सुमित्राच्या समोर सत्य आणलेलं असतं. बघा आई, ही ओवीला किडनॅप करायला आली. यावरती आता ऐश्वर्या गडबडते आणि सगळं भांडं आपलं फुटलंय. तितक्यात तिकडे जानकी येते आणि तिचा हात धरते. आत्तापर्यंत इतक्या कुरघोड्या केल्यास, माझ्या मुलीला मारण्याचा हा दुसरा प्लॅन केलास, या वेळेला तुला माफी नाही. हाच हात हातात तोडून तुझ्या जेव्हा देईन तेव्हाच मी गप्प बसेन. असं म्हणत जानकी तिचा हात धरते. अवंतिका म्हणते, आई पाहिलं, हे आहे ऐश्वर्याचं खरं. असं म्हणत आता मात्र जानकी अवंतिकाने ऐश्वर्याचा पर्दाफाश सुमित्रासमोर केलाय. त्यातच आता सगुणा येते. सगुणा येते आणि सुमित्राला सांगायला लागते की हो, म्हणजे ऐश्वर्या मॅडमनी मला सांगितलं होतं की मी ओवीला किडनॅप करणार आहे. जानकी वहिनी कामावरती निघून गेल्या की ओवीला किडनॅप करण्यासाठी त्यांनी मला सांगितलं होतं की तू तिच्याकडे लक्ष देऊ नकोस. आणि सगुणाने खूप मोठा पुरावा दिलेला असतो. सुमित्रा हादरते. या सगळ्यात ऐश्वर्याच्या कानाखाली फाटकन देते आणि आता जानकीने ऐश्वर्याला चांगलाच हात पिरगळलेला असतो. अवंतिका म्हणते, आई कळलं आत्ता तुम्हाला समजलं का की नानांनी या सगळ्यामध्ये का सांगितलं असेल ते? नानांनी का सांगितलं असेल की हे सगळं हे सगळं मात्र की जानकी वहिनीने ढकललं, यासाठी सुद्धा ऐश्वर्याने धमकी दिली असेल. असं म्हणतात सुमित्राचे डोळे उघडतात. आता सुमित्राचे डोळे उघडून पुढे सुमित्रा काय निर्णय घेणार पाहणं रंजक.